विजापूर रोडवरील वाहतूक बंद केल्यानं होटगी रोड परिसरामध्ये वाहतुकीची मोठी कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. पर्यायी मार्गावर तब्बल एक किलोमीटरपर्यंतच्या रांगा लागल्यानं प्रशासनाचा फज्जा उडाला.
दुपारचे तीन वाजलेले. विजापूर रस्त्यावरील छत्रपती संभाजी महाराज तलावाशेजारील रेल्वे पुलावरील वाहतूक रोखण्यासाठी बॅरिगेट्स घातलेले. जुना विजापूर नाका आणि पलीकडं पत्रकार भवन इथूनच वाहतूक वळवण्यात आली. त्याची सूचना देण्यासाठी दोन्ही ठिकाणी वाहतूक पोलीस थांबलेले. पाहता पाहता वाहनांच्या रांगा लागल्या. पर्यायी मार्ग असतानाही मिळेल त्या मार्गानं वाहनधारक घुसले. त्यामुळं अनेक ठिकाणी वाहनधारक अडकून पडले. प्रशासनानं केलेल्या पर्यायी मार्गाचं नियोजन अपेक्षेप्रमाणेच कोलमडलं, कारण त्या नियोजनात अनेक त्रुटी दिसून आल्या. त्यात बेशिस्त वाहनधारकांची भर पडली आणि नियोजनाचा फज्जा उडाला. विजापूर रस्त्यावरील रेल्वे पुलाखाली तांत्रिक कामामुळं दुपारी तीन ते रात्री आठ पर्यंत हा रस्ता बंद करण्यात आला होता. दोन दिवस हे काम चालणार आहे, परंतु पहिल्याच दिवशी प्रशासनाला धडा मिळाला. सोमवारी विजापूर रस्त्यावरील वाहतूक दुपारी बंद झाल्यानंतर होटगी रस्त्यावर त्याचा मोठा ताण पडला. सर्वत्र वाहनांच्या रांगा दिसून आल्या. रात्री दहापर्यंत हेच चित्र होतं. त्यात ambulance, S T buses, school buses सारीच वाहनं अडकून पडली होती. ही कोंडी फोडण्यासाठी यंत्रणेचा प्रयत्न केविलवाणा ठरला, कारण बेशिस्त वाहनधारक स्वतःचा हेका सोडत नव्हते. मिळेल त्या जागेतून वाहनं दामटण्याच्या प्रयत्नात प्रचंड कोंडी झाली होती. रेल्वे पुलाचं काम रात्री आठ पर्यंत चालणार होतं, परंतु वाहतुकीची कोंडी पाहून सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनीच रस्ता खुला करण्यात आला. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. वाहतूक नियोजनामध्ये प्रत्येक टप्प्यावर वाहतूक पोलीस हवे होते, ते दिसले नाहीत. वाहतुकीची प्रचंड कोंडी झाल्यानंतर आसरा चौकातील सिग्नल सुरूच होते, त्यामुळं वाहतूक कोंडीत पुन्हा भर पडली. पर्यायी मार्ग सक्षम नव्हते. अरुंद रस्ते असल्यानं अरुंद रस्ते वापरून मार्ग काढत जावं लागत होतं. छत्रपती संभाजी तलावाच्या मागच्या बाजूचा रस्ता, I T I समोरून भारती विद्यापीठ, अत्तारनगर रस्ता या तिन्ही रस्त्यांच्या माध्यमातून आसरा पुलावर वाहतूक आली. पुलावर प्रचंड वाहतुकीची कोंडी झाली. तिन्ही रस्ते जाम झाले होते. डीमार्ट चौकापर्यंत आल्यानंतर आसरा पुलावर वाहनं अडकून पडली. पुलाच्या दुरुस्तीमुळं हा पूल अरुंद झाला, त्यामुळं तब्बल अर्ध्या तासानंतर पुलावरून वाहनधारकांची सुटका झाली नव्हती. आसरा रस्त्यावरील वाहतुकीतून बाहेर पडण्यासाठी काही वाहनं पोपटानी हॉस्पिटलच्या बाजूनं आसरा पुलाकडे जाणाऱ्या मार्गावर वळाली. हा रस्ता कच्चा आणि खडकाळ आहे, त्यामुळं प्रचंड धूळ उडाली. त्यातून मार्ग काढत वाहनं आसरा पुलावर आली. तिथं पुन्हा वाहनं अडकून पडली. त्यामुळं वाहनधारक प्रचंड वैतागलेले होते. वाहनांमध्ये रिक्षांची संख्या अधिक होती. सायंकाळी साडेपाच वाजता शाळा सुटल्या. सहाला नोकरदार मंडळी बाहेर पडली. त्यामुळं सहा नंतर वाहतुकीच्या कोंडीत मोठी भर पडली. अडकलेल्या रिक्षांमध्ये प्रामुख्यानं महिला होत्या. स्कूल बस अडकून पडल्यानं विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलेला होता. विद्यार्थी धुळीनं खोकत होते. अर्ध्या तासानंतर त्यांची सुटका झाली.